या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सिंधुदुर्गात नगर परिषदेसाठी अनेक पक्षांनी स्वबळाचा नारा दिलाय. सावंतवाडीत पंचरंगी लढत, वेंगुर्ल्यात चौरंगी लढत, मालवणात तिरंगी, कणकवली दुरंगी लढत होतीये. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्या तरी नेत्यांसाठी वर्चस्वाची लढाई आहे. सिंधुदुर्गात युती न होण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जबाबदार आहेत. तसेच रवींद्र चव्हाण यांना रत्नागिरी हवी, सिंधुदुर्गात नको असं नेमकं का, असा प्रश्न देखील आमदार निलेश राणे यांनी उपस्थित केला आहे. माजी आमदार वैभव नाईक कणकवलीत ठाकरे सेना शिंदे सेना एकत्र येतात, अन्य ठिकाणी स्वतंत्र लढतात. ही मॅच फिक्सिंग कशासाठी? त्यामुळे मौनी बाबा बनलेल्या वैभव नाईकांनी उत्तर द्यावं असं आव्हान पालकमंत्री नितेश राणेंनी दिलंय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपचे उमेदवार समीर नलावडे यांच्याकडून मोठ्या प्रमाणात बोगस मतदार नोंदणी झाली असून सोशल मीडियावर आमदार निलेश राणे यांनी त्याचा पर्दाफाश केलाय. सोबतच कणकवली निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्याजवळ या प्रकरणाची तक्रार करत बोगस मतदारांची यादीही सादर केली आहे. भाजपच्या समीर नलावडे यांनी कोकणसाद लाईव्हकडे स्पष्टीकरण दिलंय. आमदार निलेश राणे यांना कोणीतरी चुकीची माहिती दिल्याचं म्हटलंय. हे मतदार माझे भाडेकरी असल्याचंही ते म्हणाले. सरेबांबर येथील दोन दुकानं अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची घटना शुक्रवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. दोन्ही दुकानातील मिळून सुमारे दहा हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. अधिक तपास पोलीस करतायत. सावंतवाडी नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठीच्या एकूण सहा उमेदवार रिंगणात आहेत. तसेच शहाऐंशी उमेदवार नगरसेवक पदासाठी आपलं नशीब आजमावणार आहेत. यात एकूण सात जण अपक्ष असून दोन जण नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून रिंगणात आहेत. कोकणातील आंबा हंगाम उंबरठ्यावर आलेला असताना फुलमाशी तुडतुडे आणि इतर आजारांचा धोका वाढत चाललाय. अशा संवेदनशील काळात गिरिये रामेश्वर आंबा संशोधन केंद्रातील प्रमुख अधिकारी मुंबईत जास्त आणि केंद्रात कमी थांबतात, असा गंभीर आरोप सुराज्य अभियानाचे समन्वयक डॉक्टर रविकांत नारकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय. मालवणात भाजपशिवाय पर्याय नाही, ऐतिहासिक भूमीत छत्रपती शिवाजी महाराज नक्की न्याय देतील असा विश्वास भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांनी व्यक्त केलाय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शुक्रवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी एकूण तेरा जणांनी अर्ज मागे घेतलाय. तेरा जणांनी अर्ज मागे घेतल्यानंतर आता निवडणुकीत चाळीस उमेदवार दिसणार आहेत. आमदार निलेश राणेंनी शिवसेनेच्या संघटनेबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. शिवसेना जीवाच्या पलीकडे जपणार असा शब्द आपण एकनाथ शिंदेंना दिलाय. समोर कोण आहे ते बघणार नसल्याचं वक्तव्य आमदार निलेश राणेंनी केलंय.
सावंतवाडी शहरातील खासगीलवाडा चिताराळी येथील शेकडो जणांनी भाजप युवा नेते विशाल परब यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांना मोठा धक्का मानला जातोय. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये संकेत श्रीधर नाईक यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. यावेळी प्रचाराला संदेश पारकर, सतीश सावंत, सुशांत नाईक यांच्यासह मोठ्या संख्येनं कणकवली शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. शहर विकास आघाडी पॅनलच्या उमेदवाराच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभाला आलेल्या आमदार निलेश राणेंची आणि भाजपचे उमेदवार संजय कामतेकर यांची भेट झाली. यावेळी गाडी थांबवून हस्तांदोलन करत निलेश राणेंनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सावंतवाडी वेंगुर्ला मार्गावर एलसीबीनं कारवाई केली आहे. यावेळी पोलिसांनी सापळा रचून रिक्षामधून गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करत असलेल्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतलंय. युवासेना सिंधुदुर्ग युवा विजय महाराष्ट्र दौरा कुडा इथं पार पडला. यावेळी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी मार्गदर्शन केलं. ज्यांनी शिवसेना वाढवली त्यांना संपवल्याचं त्यांनी म्हटलंय. मालवणात महाविकास आघाडीनं श्रीदेव रामेश्वर श्रीदेव नारायण मंदिरातून प्रचाराचा शुभारंभ केलाय. यावेळी वैभव नाईक यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. सावंतवाडी प्रांताधिकारीपदी समीर भीमराव घारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी प्रांताधिकारी पदाचा कार्यभार हाती घेतला. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून प्रभावी प्रचार यंत्रणा राबवण्यात येते. पुढील काळात वेंगुर्लेचं भूषण असलेले सेंट लुक्स हॉस्पिटल पुन्हा अद्ययावत पद्धतीनं सुरू करणं हा आमचा प्राधान्याचा विषय राहणार असल्याचं भाजपचे उमेदवार दिलीप उर्फ राजन गिरब यांनी सांगितलंय. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर अखेर होम पिचवर उतरले. शांततेत असलेले केसरकर आता ऍक्टिव्ह मोडवर आले. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं झंझावती प्रचार पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रसाद बाविस्कर, मंजिरी मोरे हे सुशिक्षित उमेदवार रिंगणात असल्यानं मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मालवण नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक चार ब च्या शिवसेना उमेदवार पूनम चव्हाण यांनी आपल्या झंझावती प्रचाराचा शुभारंभ केलाय. दोडामार्ग तहसील कार्यालय परिसरात दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या अस्वच्छतेमुळे नागरिक अक्षरशः त्रस्त झालेत. कार्यालयीन कामकाजासाठी येणाऱ्या लोकांना कचरा, दुर्गंधी वाढलेली झाडी आणि अस्ताव्यस्त उभ्या केलेल्या वाहनांमुळे मार्ग काढणं कठीण झालंय. कोविड काळात किशोरी पेडणेकरांनी केलेलं पाप काहीही केलं तरी धुवून निघणार नाही असं म्हणत आमदार निलेश राणेंनी किशोरी पेडणेकरांचा विषय फेटाळून लावलाय. सावंतवाडीत नगर परिषद निवडणुकीच्या मतदान जनजागृती अभियानानिमित्त पदयात्रा काढण्यात आली. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी देखील यात सहभागी होत मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आवाहन केलं.